मित्रांनो, आज आपण आलो आहे bakasur चे मालक सचिन शेठ घरत यांच्या फार्म हाऊसवरती आणि आपलं थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आज व्हिडिओ कशा संदर्भात असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ज्याने काल गाजवला असा सप्त हिंदकेसरी chota lakshya, इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, chota lakshya. मित्रांनो, ज्याने आपला काल गाजवून ठेवला आहे असं सप्त हिंदकेसरी chota lakshya इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो. त्याचा रग तुम्ही इथे बघू शकता, त्याची शरीरयष्टी इथे तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, एवढा वय झाले मित्रांनो बैलाचे, पण त्याची शरीरयष्टी अजून जशी आहे तशी आहे मित्रांनो. अजूनही चांगलं चांगल्यांना पाणी पाजेल असा हा बैल आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण कडाव येथे आलो आहे सचिन शेठ घरत यांच्या फार्म हाऊसवरती आणि इथे तुम्ही लक्ष तुम्ही बघू शकता, सप्त हिंद केसरी chota lakshya.
त्या फाटी अजूनपर्यंत नाही आली.
मित्रांनो, आपल्याबरोबर इथे किरण दादा आहेत. किरण दादा याच्या कडला लावतात, हात लावतात, काही करतात, मालिश वगैरे करतात, तुम्ही ते बघू शकता. पण त्यांना तो काही करत नाही मित्रांनो. पण जर असा दुसरा माणूस कोण त्याच्या जवळ गेला तर त्याच्यावर तो धावतो मित्रांनो, व मारण्यासाठी पुढे येतो. पण इथे किरण दादाला काही करत नाही मित्रांनो chota lakshya, इथे बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, इथे chota lakshya आणि त्या साईडला आहे मित्रांनो थार. आता मित्रांनो, या ह्या हंगामामध्ये थार तुम्हाला आपलं नाव करताना दिसणार मित्रांनो, सचिन शेठ घरत यांचा थार. या सीझनला मित्रांनो बिनजोडच्या शर्यतीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार. आणि मित्रांनो, इथे छोटा लक्षाची शर्यत तुम्ही बघू शकता मित्रांनो. अजून मागील वर्षी मात्र मित्रांनो थार आपल्याला दिसला नाही, पण ह्या वर्षी बिनजोड शर्यतीमध्ये थार आपल्याला नक्कीच दिसणार मित्रांनो.
नाही म्हणजे जायच्या नदी पण काढली कुठलं वजन येतं ना मध्ये फुल आहे.
chota lakshya याचं नावसुद्धा मित्रांनो chota lakshya आहे मित्रांनो. आणि हा एक क्रॉस ब्रीडमध्ये येतो मित्रांनो. आणि याचासुद्धा फल सुरेख आहे. आदत वयामध्ये यांनी सुद्धा मैदान गाजवलेत मित्रांनो.